साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण ज्ञानेश्वरी वाचन करतोय. काल आपण ज्ञानेश्वरांच्या महाराज यांचा जीवनपटाच्या सणावळ्या बघितल्या आणि आज आपण सत्संगती हा भाग बघतोय. प्रस्तावना अजून सुरू आहे, मूळ ज्ञानेश्वरीला अजून सुरुवात व्हायची आहे आणि बराच पल्ला आपल्याला गाठायचं सुद्धा आहे. तेव्हा आता सत्संगती बघूया. रामकृष्ण हरी. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यत्ने तोषावे तोषो निमज द्यावे पसायदान हे. ज्या माऊलींनी आपल्या जगतासाठी पसायदान मागितले त्या माऊलींची ज्ञानेश्वरी आपणा सर्वांपर्यंत पोहोचवताना मला अत्यंत आनंद होत आहे. संत ज्ञानेश्वरांनी सत्संगतीवर अधिक भर दिला आहे. सात्विक लोकांची संगती केल्याने माणूस सात्विक बनतो आणि तामसी लोकांची संगती केल्याने माणूस तामसी बनतो. म्हणून सदैव सात्विक लोकांची संगती करावी. संतांच्या संगतीने जीवनाचा खरा अर्थ कळतो. आई वडील जन्म देत असतात, पण जीवनाचे खरे ज्ञान संत प्राप्त करून देत असतात. यासाठी कीर्तन प्रवचन ऐकण्याची सवय ठेवावी, म्हणजे आपले अंतःकरण सहजच शुद्ध बनते. माणसाची भावना शुद्ध झाली की त्याचे प्रेम वृद्धिंगत होते आणि भावना अशुद्ध झाली की अनेक प्रकारचे संघर्ष वाढत जातात. मानवी जीवनातील हा संघर्ष कमी होण्यासाठी सत्संगती ही अत्यंत महत्त्वाची आहे. संग जया जैसा लाभ तया तैसा. म्हणून संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या ग्रंथातून सत्संगतीचे वर्णन केले आहे. आणि ज्ञानेश्वर महाराज आपल्या तर नसले तरी ग्रंथरूपाने ते आहेत. त्यांच्या ग्रंथाचे अध्ययन, वाचन, चिंतन, मनन करावे. 700 वर्षापूर्वीच्या ज्ञानेश्वरीतील या ओव्या असल्यामुळे आणि त्यात गहन असे तत्वज्ञान असल्यामुळे त्याचा अर्थ तसा समजणे कठीण आहे जाते. यासाठी साध्या सोप्या भाषेतून त्यांच्या ओव्यांचा अर्थ विशद केला आहे. आपले जीवन आनंदी बनावे यासाठी या ग्रंथाचे अध्ययन करणे अत्यंत आवश्यक आहे. सर्व प्रकारच्या दुःखातून तारणारा असा हा ग्रंथराज आहे. यासाठी घरात सर्वांनी मिळून या ग्रंथाचे सामुदायिक वाचन करावे. आणि पसायदान हा अगदी छोटासा भाग आहे, तोही आपण आता घेऊया. ग्रंथराज ज्ञानेश्वरीची समाप्ती करताना संत ज्ञानेश्वर महाराजांनी देवासमोर मागणे मागितले आहे. विश्वरूपाने देवाने माझ्या या वाघयज्ञाने संतुष्ट व्हावे आणि मला प्रसादाचे दान द्यावे. दुष्ट लोकांचा दुष्टपणा जावा, दुष्टांचे सत्कर्माकडे श्रद्धासहित प्रेम वाढावे आणि सर्व भूतमात्रांमध्ये आपला जीव आहे अशा ऐक्यभावाने विश्वबंधुत्व भाव निर्माण व्हावा. पापांचा अंधकार जावा, संपूर्ण विश्व स्वधर्मरूपी सूर्याने प्रकाशित व्हावे. जो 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 सत्यप्रिय आणि हितकर विषयाची इच्छा करील ती ती त्याची इच्छा सफल व्हावी. मंगलाचा वर्षाव करणारा ईश्वर निष्ठांचा समुदाय नास्तिकपणाने अमांगल्य घालविण्यासाठी या भूतलावर सर्व भूतमात्रांना सतत भेटत राहावो. जे संत कल्पतरूचे चालते उद्यान आहेत, जे चिंतामणींचे सचेतन गाव आहेत, जे अमृताचे चालते बोलते समुद्र आहेत, जे कलंकरहित चंद्रमा आहेत, जे उष्णतारहित सूर्य आहेत, ते सज्जन सर्वांना सदैव प्रिय होवो. तिन्ही लोकांनी सर्व दुःखांनी पूर्ण होऊन आदिपुरुष परमेश्वराची अखंड भक्ती करावी. हे पसायदान ऐकून त्यांना आशीर्वाद प्राप्त झाला. संत ज्ञानेश्वरांनी सर्व प्रकारचे दुःख सहन केले आणि आयुष्यभर मानवी जीवन कसे बनू शकेल याचा विचार करत ज्ञानेश्वरीतून अभिव्यक्त त्यांनी त्यांचे विचार केले. या संत ज्ञानेश्वर महाराजांना मनोभावे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. संत बहिणाबाईंकृत ज्ञानेश्वरांची आरती आहे. जय जय माय ज्ञानदेवी, जय रत्न जान्हवी, प्राशिता तोय तुझे सुख होतसे जीवी. अनर्घ्यसार रत्ने सिंधू मधुनी गीता, काढली भूषणासी वैराग्य भाग्यवंता. अमृतसार ओवी शुद्ध सेविता जीवी, जीवची ब्रह्म होती अर्थ ऐकता तेही. नवती अक्षरे ही निज निर्गुण भुजा, बहेणी क्षेम देती अर्थ ऐकता बोजा. नामा म्हणे देवा श्रेष्ठ ज्ञानेश्वरी, एक तरी ओवी अनुभवावी. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीतील एक तरी ओवी आपण योग्य प्रकारे समजून घेतली तर मानवी जीवन अंतर्बाह्य आनंदी होईल. ग्रंथराज ज्ञानेश्वरी सर्वांना समजावी म्हणून प्रत्येक ओवीचा सुबोध अर्थ दिला आहे. सर्वांना याचा निश्चितपणे उपयोग होईल. दिसो परतत्व डोळा, पाहो सुखाचा सोहळा, रिघो न हा बोध सुकाळा आणि विश्व. उद्या कालाष्टमीच्या दिवशी आपली ज्ञानेश्वरीला सुरुवात होते आणि आजचा हा भाग इथंच संपतोय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
हरिपाठाचा आपण एक श्लोक बघूया. नामसंकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीची. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा. नारायण ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. या विण आणिक असता साधन, वाहत असे आण विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो तेथे. रामकृष्ण हरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानेश्वर महाराज की जय.